अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी मुंबईहून बारामतीकडे निघालेल्या खासगी विमानातून राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांचा प्रवास सुरू होता व लँडिंग दरम्यान या विमानाचा अपघात झाला, ज्यात अजितदादांसह चार जणांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु हा अपघात होण्याच्या फक्त नऊ मिनिटे आधी अजितदादांनी केलेला कॉल सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. मात्र हा कॉल अजितदादांनी कोणाला केला होता आणि कशासाठी केला होता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आरती भिंगारडे आणि कॅमेऱ्यावर आहेत प्रथमेश राणे. तर अजितदादांनी या अपघातापूर्वी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्रीजीत पवार यांना अखेरचा फोन कॉल केला होता, ज्याचं रेकॉर्डिंगही आता समोर आलं आहे. अपघाताच्या दिवशी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी अजितदादांचा हा अखेरचा कॉल श्रीजीत पवार यांना आला आणि त्यानंतर आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी अजितदादांचा अपघात झाला. अपघात होण्यापूर्वी अजितदादांचं श्रीजीत पवारांबरोबर बोलणं झालं होतं. श्रीजीत पवार यांनी केलेल्या मेसेजला अजितदादांनी कॉल करून उत्तर दिलं होतं, असं अजितदादांशी शेवटचा संवाद साधणारे श्रीजीत पवार यांनी सांगितलं. श्रीजीत पवार हे अजित पवारांचे नात्याने चुलत पुतणे. त्यांनी अजितदादांना जिल्हा परिषदेच्या उमेदवार निवडीबाबत मेसेज केला होता. हा मेसेज अजितदादांनी बारामतीला विमान आल्यानंतर जेव्हा लँडिंग होणार होते तेव्हा फोनला रेंज येताच वाचला. त्यानंतर लगेच अजितदादांनी श्रीजीत पवार यांना कॉल केला. याबाबत श्रीजीत पवार यांनी बारामतीत पत्रकार परिषद घेत म्हटलं की अजितदादा कायम कामासाठी तत्पर असायचे, सातत्याने काम करण्याचा त्यांचा स्वभाव होता. त्यानुसार माझा मेसेज पाहिल्यानंतर आठ वाजून सदतीस मिनिटांनी कॉल माझ्या नंबरवर आला होता. हा त्यांचा शेवटचा कॉल होता असं त्यांनी सांगितलं. अखेरच्या कॉलवर अजितदादांनी सर्व जाती धर्माला मी सोबत घेऊन जातोय आणि आपण सगळे एकत्र आहोत, सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण नक्की करू, तू निवांत राहा असं दादांनी म्हटलं. एक मिनिटांचा हा कॉलवरील संवाद होता असं श्रीजीत पवार यांनी सांगितलं. हा कॉल रेकॉर्ड ऐकवण्याचा मुद्दा एवढाच की एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने मेसेज केला तरीही दादा तत्परतेने त्यांना कॉल करत होते. फ्लाईटमध्ये असतानाही जशी त्यांच्या फोनला रेंज मिळाली तसा त्यांनी हा कॉल केला असं श्रीजीत पवार म्हणाले. आता या सर्वत्र चर्चेत असलेल्या अखेरच्या कॉलवर अजितदादा नेमकं काय म्हणाले हे ऐकूया.
हॅलो.
हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, ते काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म- म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही. माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता आव बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहेत.
हो.
त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
ओके, thank you.
यावर शेवटच्या फोन कॉलमध्ये नाव घेतलेले दुर्गाडे नक्की काय म्हणाले हेही पाहूया. आज अजित पवारांचा शेवटचा कॉल रेकॉर्ड व्हायरल झाला. त्याचं रेकॉर्डिंग चर्चेत आलं. त्याबाबत अनेक जणांनी विचारलं. त्याचा रेफरन्स होता तो म्हणजे बारामती किंवा तिकडच्या एखाद्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या तिकिटाच्या संदर्भात कार्यकर्त्यांना समजावून सांगताना दादांनी तो उल्लेख केला असेल असं मला वाटतं. अजितदादा महाराष्ट्राचे फार मोठे व्यक्तिमत्व होते. त्यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण करण्याचा आयुष्यभर प्रयत्न केला. आपण पाहिलं की राज ठाकरे देखील त्यांच्याबद्दल म्हणाले की AjitPawar यांच्यात आणि माझ्यात काही मतभेद असतील, मात्र हा जातपात मानणारा माणूस नव्हता, जातीपलीकडे जाणारा माणूस होता. त्याचीच प्रचिती त्या कॉल रेकॉर्डमधून आली. दादा त्या कार्यकर्त्याला सांगत होते की जातपात मानणारा मी नाही, असंही ते पुढे म्हणाले. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. धन्यवाद.